Marathi Manthan चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
नमस्कार. यावर्षी लक्ष्मीपूजन, यावर्षी दिवाळीतील लक्ष्मीपूजन हे दिनांक 21 ऑक्टोबर 2025 म्हणजेच मंगळवार या दिवशी आहे. याचा शुभ मुहूर्त हा सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत आहे. संध्याकाळी 7 वाजून 44 मिनिट ते रात्री 9 वाजून 17 मिनिट या कालावधीत लाभ चौघडी आहे. पूजेची सर्व तयारी आधी करून ठेवायची, पण प्रत्यक्ष पूजाविधी जो आहे, मंत्र, प्रार्थना, आरती या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या संध्याकाळी 7 वाजून 44 मिनिटांपासून 8 वाजून 40 मिनिट या काळात कराव्यात. या काळातच वृषभ हे स्थिर लग्नही आहे. लक्ष्मीपूजन विधी होत असताना चांगली चौघडी, स्थिर लग्न दोन्ही महत्त्वाचे असतात. या गोष्टी असल्यामुळे ही वेळ अतिशय शुभ आहे. आपल्या घरातील लक्ष्मीपूजन हे संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी सुरू करावे. स्तोत्रपठण, मंत्रपठण, साधना, प्रार्थना, आरती या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या रात्री 7 वाजून 44 मिनिटांपासून 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत कराव्यात. त्यापूर्वी पूजा मांडणी व इतर तयारी केली तरी चालते. 8 वाजून 40 मिनिटांनंतरही काही विधी सुरू राहिला तरी काही हरकत नाही, पण उत्तम वेळ ही आहे की 7 वाजून 44 मिनिटांपासून 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत पूजाविधी चालू ठेवावा. ही लक्ष्मीपूजन म्हणजे निव्वळ पैसा, धनप्राप्ती, श्रीमंती या अर्थाने नसून ती श्री या संकल्पनेवर आधारित आहे. श्री म्हणजे काय, तर धनलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, संपत्तीलक्ष्मी, सत्ता, आरोग्य, समृद्धी, यश, प्रतिष्ठा, मानसन्मान, लोकप्रियता, दीर्घायुष्य, त्याचप्रमाणे आपल्या मुलाबाळांची प्रगती या सर्व गुणसंपन्न अर्थाने येते. धनाबरोबरच आपल्याला मनशक्ती हीच खरी लक्ष्मी आहे. या काळात स्वच्छ होऊन, मन प्रसन्न ठेवून, अगदी आनंदी मनाने, कुठलंही मनात क्लेश, चिंता, राग न धरता अगदी सात्विक, शांत, आनंदी मनाने श्री महालक्ष्मीच्या तसबीरीची किंवा मूर्तीची आत्ता दाखवली स्क्रीनवर त्याप्रमाणे पूजा करावी. त्याचप्रमाणे आपले जे काही धन, सुवर्ण म्हणजे सोनं, बँकेची पासबुकं, नाणी, आपले काही डॉक्युमेंट्स, जागेचे कागदपत्र, हे जे काही प्रॉपर्टी म्हणून आपण ज्याकडे पाहतो ते सर्व गोष्टींची म्हणजेच त्यांना स्नान, धूप, दीप, गंध, नैवेद्य दाखवावा. मनातील भाव हा कृतज्ञतेचा, श्रद्धेचा असावा. बऱ्याचदा लक्ष्मीपूजन करताना अनावधानाने श्री विष्णूचे नामस्मरण करणे राहून जाते. महालक्ष्मी म्हणजेच जिथे विष्णू आहे तिथेच ती असते.
त्यामुळे स्मरण करताना, त्यामुळे प्रार्थना करताना लक्ष्मी आणि विष्णू यांचे स्मरण करावे. आता हे स्मरण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप 11 वेळा करावा. घरातील वातावरण सुगंधित प्रसन्न असावे. पूजांचे उपचार हे तुम्ही तुमच्या इच्छेने मनापासून करावेत, पण लक्ष्मीपूजनासाठी काही प्रभावी मंत्र आहेत, त्याचा जप चालू ठेवावा. हा जप आपल्या इच्छेप्रमाणे आपण करू शकतो. 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा, जितका जास्त करता येईल ते चांगलं. हा मंत्र उपचार करताना सर्वप्रथम गणपतीचे स्मरण करावे, गणपती बाप्पाचे नामस्मरण करावे. त्यानंतर आपलं जे कुलदैवत आहे त्याचं नामस्मरण चिंतन करावे आणि त्यानंतर श्री महालक्ष्मी देवीचे काही प्रभावी मंत्र आहेत त्याचे उच्चारण करावे. जसे की ओम श्रीं नमः. श्री गणेशाय नमः. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंख चक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्वदे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धी बुद्धी प्रदे देवी भुक्ती मुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यरहिते देवी आद्यशक्ती माहेश्वरी योगज योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ते महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी अष्टक स्तोत्र ह्या पाठे भक्तिमान नरा सरसिद्धी व्याप्तोन्ति राज्यप्राप्तोन्ति सर्वदा. एककाल पठे नित्यं महापाप विनाशनं द्विकालीय पठे नित्यं धनधान्य समेता त्रिकालीय पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भरवनित्य प्रसन्नवर्ध शुभा. इति निर्कृत महालक्ष्मी अष्टक सुसंपूर्णं. लक्ष्मीनारायण अनंत प्रसन्न, लक्ष्मीनारायण अनंत प्रसन्न. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहर सर्वलोकैकनाथम्. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहर सर्वलोकैकनाथम्.